नमस्कार, मी स्वप्नील पाटील आणि आपण वाचतोय रवींद्र ठाकूर लिखित धर्मयुद्ध ही कर्णाच्या जीवनावर आधारित कादंबरी. आज वाचूयात भाग सतरावा. आत्मानात्म विचार, दैव, दैववाद आणि कर्म विपाकावर आधारित वर्णाश्रम. धर्माच्या भ्रामक कल्पनांना बळी न पडता आपलं लौकिक जीवन कसं सुखी आणि संपन्न करता येईल हाच विचार माणसानं केला पाहिजे. मानवी सामर्थ्य आणि प्रयत्न हाच सुखी आणि संपन्न जीवनाचा मूलाधार आहे. साधी गोष्ट घे, मद्यमांस भक्षण करण्यासाठी ते यज्ञात पशूंचे बळी देतात आणि वरून बळी दिलेल्या पशूंना स्वर्गवास मिळतो असं सांगतात. बळी दिलेल्या पशूंना स्वर्गवास मिळतो तर ते स्वतःच का बळी जात नाहीत? एखादा माणूस मृत झाल्यानंतर त्याच्या शरीरातून बाहेर पडलेला आत्मा मृत होत नसेल तर आपल्या प्रियजनांचा आक्रोश ऐकून तो पुन्हा आपल्या त्या शरीरात प्रवेश का करत नाही? आत्मा अविनाशी अमर्त्य असेल तर प्रियजनांचा आक्रोश त्याला ऐकू यायलाच हवा, परंतु तसं घडत नाही, कारण आत्मा किंवा आत्मतत्व हेच मुळात अस्तित्वात नाही. आत्मा, पुनर्जन्म आणि कर्मविपाकाशी निगडित असलेला धर्माधर्म विचार त्याज्य आहे. प्राप्त परिस्थितीत मानवी विवेक आणि सत्यासत्याला धरून जे करणं योग्य आहे तोच माणसाचा धर्म आहे, आणि जे तुझ्या व इतरांच्या कल्याणाच्या विरोधात असेल तोच अधर्म. पारलौकिकाची भ्रामक भीती मनातून काढून टाकून दृश्य मानवी जीवन आणि जग सुखी कसं करता येईल हाच धर्म. कर्णाच्या डोक्यातील विचारांचा गोंधळ हळूहळू विरत चालला, परंतु बऱ्याच गोष्टी त्याला अजूनही पुरेशा स्पष्ट झालेल्या नव्हत्या. आर्यावर्तातील अनेक क्षत्रिय अजूनही लोकायत मताचा स्वीकार करतात. त्याला बार्हस्पत्य मत असंही दुसरं नाव आहे. त्याला चार्वाक मत असंही म्हणतात. राजनीतिशास्त्रात लोकायत दर्शन हा भाग तेवढाच महत्वाचा आहे. मग लोकायतकांचा वैदिकांना एवढा तिरस्कार का? लोकायतिकांचा अव्हेर करण्याची एकही संधी ते सोडत नाहीत. एकेकाळी प्रतिष्ठित असलेला लोकायत विचार अप्रतिष्ठित कसा झाला? कर्णानं आपल्या मनातील सर्व शंका आचार्यांना बोलून दाखवल्या. आचार्य म्हणाले, राजन, तुझ्या सर्व शंका रास्त आहेत. आचार्य बृहस्पतींनी कथन केलेलं लोकायत दर्शन हेच मूळ एतद्देशीय तत्वज्ञान आहे.
पंचनद प्रदेशापलीकडून आलेल्या आर्यांनी सुद्धा त्याचा स्वीकार केला आहे. परंतु नंतर आलेल्या आणि स्वतःला श्रेष्ठ समजणाऱ्या काही आर्य जमातींनी आपलं निराळेपण टिकवण्यासाठी आणि आपलं वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी लोकायत मताचा अनादर सुरू केला. स्वतःला उच्चवर्णीय म्हणवणाऱ्या वैदिक ब्राह्मणांनी त्यात अधिक पुढाकार घेऊन स्वतःचं श्रेष्ठत्व मिरवण्यासाठी वेदांचं अवडंबर माजवलं. धर्मसत्ता हातात घेऊन राजसत्तेलाही आपल्या दावणीला बांधलं. शस्त्रबळाचा वापर करून एतद्देशीयांना आणि लोकायत मतानुयायांना चिरडून टाकण्याचा निकराचा प्रयत्न केला. आचार्य चार्वाक मुनींची हत्या झाली त्याचं कारण हेच. चार्वाक हा विचार आहे, परंतु चार्वाक मुनी गेले म्हणून चार्वाक विचार संपला नाही. म्हणजे आपण बऱ्याच वेळापासून मनात घर करून राहिलेली आणखी एक शंका कर्णानं व्यक्त केली. मी चंद्रकेतू, चार्वाक मुनीच्या विचारांचा अनुयायी. हे माझे स्नातक. आमच्या विचारांमुळे लोक आम्हाला चार्वाक म्हणतात, परंतु तो आमच्या आचार्य कुलाचा गौरवच नाही का? माझ्या मनातील अनेक शंकांची उत्तरं मला मिळाली आचार्य. आता आपली आज्ञा असावी. हात जोडून आचार्यांना वंदन करत कर्ण म्हणाला, अंगराज, तू राजा असला तरी आज या आश्रमाचा अतिथी आहेस आणि भोजन घेतल्याशिवाय. नको आचार्य, भोजन मी घरीच घेईन, कर्ण म्हणाला. शेवटी आचार्यांच्या आग्रहानुसार थोडा फलाहार घेऊन कर्ण आश्रमाबाहेर पडला. राजन, कर्णाचा निरोप देताना आचार्य म्हणाले, आपण कोण आहोत? सुतपुत्र आहोत की क्षत्रिय आहोत? या प्रश्नांच्या भोवऱ्यात व्यर्थ गुंतू नकोस. कुठलीही विद्या ग्रहण करण्याचा तुलाही तेवढाच अधिकार आहे. ज्ञान ही कोणाचीही मक्तेदारी नाही. जवळ असलेलं ज्ञान दुसऱ्याला देणं हे प्रत्येकाचं कर्तव्यच आहे. परंतु स्वार्थापोटी जो माणूस ज्ञान दडवून ठेवून दुसऱ्याला त्यापासून वंचित करत असेल तो माणूस आपल्या कर्तव्यापासून दूर गेला आहे हे निश्चित समज. त्याला आचार्य म्हणून घेण्याचा यत्किंचितही अधिकार नाही. हे राजन, तुझ्या तेजपुंज मुखावरून, सामर्थ्यशाली बाहूतून तुझं प्रभुत्व प्रस्फुटित होत आहे. कुठलाही न्यूनगंड मनातून काढून टाक. तू गवताचं पात हातात घेतलंस तरी त्याचं खग्ग होईल. तू जिथं पाय ठेवशील तेच तुझं साम्राज्य होईल आणि तू दगडावर बसलास तरी त्याचं राजसिंहासन होईल.
आणखीन एक गोष्ट सतत ध्यानी असू दे. रत्न पारखी सुद्धा रत्नासारखाच दुर्मिळ असतो. राजमुकुटाच्या कोनणात शोभून दिसावं असं अनमोल रत्न कोणी धुळीत फेकलं म्हणून त्याची योग्यता कमी होत नाही. ते कृत्य करणाऱ्या माणसाची योग्यता मात्र त्यातून जगजाहीर होते. वर्ण श्रेष्ठत्वाच्या अहंकारापोटी आज ते तुझी योग्यता नाकारत आहेत, कारण त्यांची स्वतःची योग्यता संशयास्पद आहे. परंतु वर्णश्रेष्ठत्वाचा अहंकार काळाच्या कसोटीवर टिकणार नाही. याच पृथ्वी तलावर त्यांना उद्या आपल्या कृत्याचा हिशेब द्यावा लागणार आहे. कर्णाचा कीर्तिसुगंध जगात दरवळत असेल. त्याच्या शौर्याच्या आणि पराक्रमाच्या गाथा लोक गात असतील. तेव्हा आचार्य द्रोणांची कोणी आठवणही काढणार नाही, आणि काढलीच तर एकलव्यासारख्या असामान्य धनुर्धराचा अंगठा तोडून घेणारा शिष्यवंचक गुरु आणि कर्णासारख्या असामान्य वीराची उपेक्षा करणारा कद्रू माणूस म्हणून काढली जाईल. द्रोणाचार्यांच्या भेटीला गेलेला कर्ण इतका उशीर झाला तरी अजूनही आला नाही म्हणून वृषाली काळजीत पडली होती. कर्णाला पाहताच तिचं मन सुपा एवढं झालं, पण त्याची विचारक्रांत मुद्रा पाहून ती पुन्हा काळजीत पडली. आधीच उशीर झाला असल्यानं कर्ण लगेच जेवायला बसला, परंतु आवडीचे पदार्थ असूनही त्याला जेवण असं गेलंच नाही. विचारांच्या तंद्रीतच तो जेवून उठला. आचार्य चंद्रकेतू यांच्याशी झालेल्या चर्चेतून त्याला बऱ्याच प्रश्नांची उत्तरं मिळाली होती खरी, परंतु पुढे नेमकं काय करावं हेच कळेनासं झालं होतं. मनाची नुसती तडफड तगमग होत होती. आपण कोण आहोत? सुतपुत्र आहोत की क्षत्रिय आहोत? या प्रश्नांच्या भोवऱ्यात व्यर्थ गुंतू नकोस. कुठलीही विद्या ग्रहण करण्याचा तुलाही तेवढाच अधिकार आहे. ज्ञान ही कोणाचीही मक्तेदारी नाही, आचार्य म्हणाले होते. ज्ञान ही कोणाचीही मक्तेदारी नाही हे खरं, पण ब्राह्मण त्याची मक्तेदारी घेऊन बसले आहेत त्यांचं काय? कर्तव्य विसरून ते स्वार्थापोटी ज्ञान दडवून ठेवत आहेत, इतरांना त्यापासून वंचित करत आहेत. ते काही असो, कुठल्याही सबबीवर ते हस्तगत केलंच पाहिजे. आचार्य द्रोण ते द्यायला तयार नसतील तर महेंद्र पर्वतावर आचार्य परशुराम यांच्याकडे गेलं पाहिजे. सुतो वा सुतपुत्रो वा यो वा को वा भवाम्यहम दैवायतम कुले जन्म मदायत्तम तु पौरुषम.
मी सूत असेन वा सुतपुत्र असेन, जो कोणी असेन तो असेन, कोणी कुठल्या कुळात जन्म घ्यावा हे कदाचित दैवाधीन असेलही, पण स्वपराक्रमानं पौरुष सिद्ध करणं हे सर्वस्वी माझ्याच अधीन आहे. ते मी सिद्ध करीन आणि आचार्य द्रोणांसारख्या अहंकारी लोकांचा अभिमान धुळीला मिळवीन. मित्र दुर्योधनाच्या ऋणातून मुक्त होईल. कर्णाचं मन एका निर्णयावर स्थिर झालं होतं. तत्क्षणी तो उठून बसला. कोपऱ्यात जळणारा दिवा काहीसा मंद झाला होता. बहुधा मध्यरात्र कधीच उलटून गेली असावी. शेजारी पहुडलेली वृषाली सारखी या कुशीवरून त्या कुशीवर वळत होती. बहुधा तिला बरं वाटत नसावं. ती जागीच असावी या अदमासानं तिच्याकडे पाहत कर्ण म्हणाला, वृषाली, मी महेंद्र पर्वतावर आचार्य परशुरामांकडे जायचं ठरवलं आहे. तुझी संमती आहे ना? परंतु महाराजा, ते तर म्हणे फक्त ब्राह्मण स्नातकांनाच विद्यादान करतात आणि आणि आणखी असंही म्हणतात की ते क्षत्रियांचा तेवढाच तिरस्कार करतात. वृषालीचं वाक्य पूर्ण करत कर्ण म्हणाला, मग असं असताना ते तुला का स्वीकार करतील अंगराजा? वृषालीनं मनात आलेली शंका बोलून दाखवली. वेळ येईल तेव्हा काय ते पाहता येईल. धनुर्विद्येतली गहन रहस्य मला हस्तगत केलेच पाहिजे. मी महेंद्र पर्वतावर निघालो आहे तो एक विद्यार्थी म्हणून, अंगराज म्हणून नव्हे की सुतपुत्र वसुषेण म्हणून नव्हे. सकाळी सूर्योदयाच्या आत हस्तिनापूर सोडावं असा माझा विचार आहे. मी कुठे गेलो आहे हे कोणालाही सांगू नकोस. कर्णाचा तो निश्चय पाहून वृषाली विचारात पडली. हलकासा निश्वास सोडून ती पुढे म्हणाली, लवकर परत ये म्हणजे झालं. आपल्या दोघात लवकरच आणखी कोणीतरी येणार आहे म्हटलं. असं म्हणतेस? आनंदानं उल्हासित होऊन वृषालीला कवटाळून घेत कर्ण म्हणाला, अगं अगं मग ही आनंदाची वार्ता इतक्या उशिरा का सांगायची असते? कर्णाच्या छातीवर मस्तक ठेवून वृषाली आनंद अश्रू ढाळू लागली. कर्ण म्हणाला, मला क्षमा कर वृषाली, तुझी प्रकृती ठीक नाही आणि मी हे मात्र माझ्याच.
आपली लांब सडक बोट कर्णाच्या ओठावर ठेवून त्याला पुढे बोलू न देता वृषाली म्हणाली, महाराजा, तुझ्या पुढचे प्रश्न मोठे आहेत. त्यापुढे आमची लहान सहान दुःख म्हणजे काहीच नव्हे. आमची काळजी करू नकोस. तू उद्याच महेंद्र पर्वतावर जा, यशस्वी हो. वृषालीनं दाखवलेला तो मनाचा मोठेपणा पाहून कर्णाचं मन प्रेमानं ओथंबून आलं. तो म्हणाला, नव माणूस येईपर्यंत मी आलोच म्हणून समज. यदा कदाचित मला उशीर झाला तर आपल्या त्या कन्येचं नाव वृषसेना ठेव. अह, मला मुलगा हवा आहे म्हटलं. त्याच्या पित्यासारखाच पराक्रमी आणि तेजस्वी. लटकच रागावत वृषाली म्हणाली. ठीक आहे, माघार घेत कर्ण म्हणाला, तुझ्या इच्छेप्रमाणे झालं तर त्याचं नाव वृषसेन ठेव. पण वृषसेनच का? राधा मातेचा पुत्र राधेय, तसा वृषालीचा पुत्र वृषसेन नाही तर आणखी कोण? <laughs> वृषाली गालातच हसत सलज्जपणे कर्णाकडे पाहू लागली. समाधानाने तिच्याकडे पाहत कर्ण म्हणाला, मातेची संग्रामजिताची काळजी घे. बाबांना काय हवं नको ते पहा आणि स्वतःच्या प्रकृतीस जप. रात्र संपली पण बोलणं संपलं नाही. सकाळचे गार वारे वाहू लागले. वृषालीनं स्वतः उठून अंगराजाची तयारी करून दिली. सोबत दोन तीन दिवस पुरेल एवढं खायला दिलं. स्नानादी कार्य आटोपून कर्ण अश्वशाळेत गेला. आपला आवडता अश्व बाहेर काढून त्यावर खोगीर कसलं. निघायची तयारी झाल्यावर तो मातेच्या दर्शनासाठी गेला. माता म्हणाली, बाळ वसुषेण, असा अचानक कुठे निघालास? आपल्या अंगदेशाला की काय? नाही माते, काही दिवसांसाठी एका दूर देशाला जाऊन येतो. महाराजांची आणि युवराजांची आज्ञा आहे. हेच सांगून त्यानं वडिलांचाही निरोप घेतला आणि शांतपणे निजलेल्या बंधू संग्रामजिताकडे एकवार पाहून तो बाहेर पडला. नगरजन जागे होण्याच्या आत हस्तिनापूरच्या सीमेबाहेर पडणे आवश्यक होते. नगरी बाहेर पडताच कर्णानं अश्वाला टाच दिली. तो कांबोज देशीय शुभ्र अश्व कर्णाचा संकेत समजून चौखूर उधळला. मार्गक्रमण करताना कर्णाला मातेचे भरून आलेले डोळे दिसत होते. वृषालीचे भाव भिजले व्याकुळ डोळे तर तो विसरूच शकत नव्हता. जणू ते डोळे त्याला सांगत होते, अंगराज लवकर परत ये, आम्ही तुझी वाट पाहत आहोत.
अस्तु. पुढील भागात पाहूयात, खरंच कर्ण महेंद्र पर्वतावर गेला? आचार्य परशुरामांनी त्याला शिष्य म्हणून स्वीकारलं का? त्याला अपेक्षित विद्या शिकवली का? की आचार्य परशुरामांनीही त्याचा अपमानच केला? वाचूयात पुढील अंकात.